सत्ता असतानाही भाजपचे मंत्री Girish Mahajan यांच्या अडचणी वाढल्यासारख्या वाटतायत. मित्र वाढले तर आमची खाती बदलली जातात असं वक्तव्य Girish Mahajan यांनी केलेलं आहे. इतकंच नव्हे तर गिरीश महाजनांनी आपल्या अडचणींचा पाढा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसमोर वाचलाय. पर्यटन खात्याचे तुम्हीच परमनंट मंत्री म्हणून कायम राहणार असल्याचं आश्वासन देवेंद्र फडणवीसांनी त्यांना दिल्याचं कळतंय.
एक 8-10 महिन्यापूर्वीच, 7-8 महिन्यापूर्वीच माझ्याकडे खातं आलं, ही जबाबदारी माझ्याकडे आलेली. माझ्याकडे 7-8 महिन्यामध्ये आपल्याला माहिती आहे देवेंद्रजी, माझ्याकडे आता 3 सेक्रेटरी बदललेले आहेत. त्यामुळे भाऊ कसं करावं काम ते मला समजत नाही कधी कधी. आणि मंत्री आता हा तिसरा झालेला आहे मला वाटतं या 3 वर्षामध्ये. त्यामुळे अडचणी भरपूर आहेत. त्यामुळे आता माझ्याकडे जर अजून 7-8 महिने जरी खातं ठेवलं तर मला काहीतरी या ठिकाणी करता येईल मला असं वाटतंय. आणि आमच्याकडे खाते, आमचे मित्र वाढले, पार्टनर वाढले की आमचे खाते बदलतात, त्यांच्या डिमांडप्रमाणे मग खाते बदलतात. त्यामुळे जरा ती मोठी आमची अडचण झालेली आहे.
गिरीश भाऊ, तुम्ही चिंता करू नका, निश्चितपणे पुढच्या काळामध्ये नितीनजी खानदेशात येऊन देखील एखादा कार्यक्रम करतील, तुमच्याही ते इन्व्हेस्टमेंट आपण आणू. आणि तुम्ही जे सांगितलं पर्यटन मंत्र्याचं पर्यटन रोका, तर तेही आम्ही आता रोखलेलं आहे. त्यामुळे आता तुम्हीच परमनंट पर्यटन मंत्री आहे, त्यामुळे तुम्ही विदर्भात, महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात जिथे तुम्हाला आवश्यक वाटतं त्या ठिकाणी पर्यटन वाढवण्याच्या दृष्टीने ज्या काही पॉलिसीज तयार करायच्या त्या करा, आम्ही पूर्ण त्याला पाठिंबा देऊ.